इथून हालणार नाही आम्ही इथं आंदोलन ठोकू आमच्या सगळ्या समाजाच्या महिला सगळे पुरुष आम्ही सगळे घेऊन इथं आंदोलन ठेवू ताब्यात ता ता घेणार नाही माहिती आम्हाला कुठे त्यांनी फोन बिन बंद करून ठेवले आता तालुक्यात कुठं पण काही कुणाची घटना घडली तर तिथं लांडे साहेब हजर राहतात मग आज आमच्या आज आमच्या गावातली जर अशी घटना घडली मग तिथं का उभे नाही ते सात आठ लोक मुलांना असं घडलेलं आहे ना सीरियस आहेत आणि आमची आज केस डेथ झालेली आहे मग याला कोण जबाबदार राहणार आयोजक जे आहेत त्यांना हजर केल्याशिवाय आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही त्यांच्या मनुष्यबळाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे कोण आहेत आयोजक पत्रकार म्हणजे तुम्हाला माहिती असणार एवढे डीजे नव्हतो जो आयोजक आहे ना मुख्य पकडू ना इकडं आणि त्याला जोपर्यंत होत नाही इथं तुमचे सगळे तुम्ही सगळे पत्रकार म्हणते तुम्हाला माहिती आहे सगळं तुम्ही व्हिडिओ करता लाईव्ह करताय आम्ही तुम्ही आम्हाला कसं विचारताय जो कोण आयोजक आहे ना त्याला पकडून नाही पकडल्याशिवाय आम्ही आमच्या माणसाची जो आदित्य आहे आदितीची बॉडीला हात लावणार नाही नाही राहू तिथे आम्ही ही जाणून देऊ आम्ही या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजन्मभूमीमध्ये जर जो स्वतःला आदिवासींचं एक आधार कार्ड समजत असन तो माणूस आज स्वतःचा कार्यक्रमासाठी सहा सात जणांचं त्या ठिकाणी ही दुर्घटना घडली त्या घटनेमध्ये एक जण मृत्युमुखी पडलेला आहे आणि हा स्वतःला आधार कार्ड बनवतोय आदिवासींचा आणि हा आमच्या ठाकर जमातीवरती जो मुलगा अपघातामध्ये गेला आहे आणि त्याला या ठिकाणी यायची कारण होती आणि हा पळवून गेलेला आहे हा खरंच आदिवासी आहे का हा नामर्ज आहे जोपर्यंत त्याला पोलीस प्रशासन जोपर्यंत त्याला इथं अटक करीत नाही इथं आणीत नाही तोपर्यंत आमचा हा ठाकर समाज इथून उठल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत येत नाही याच्यापेक्षा लाखो संख्येने जुन्नर तालुक्यातले सर्व आदिवासी समाजाचे पुरुष मंडळ आणि महिला मंडळ या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे ही एक चेतावणी नाही ते एक आव्हान आहे डॉक्टर काय सांगाल तपास लागतोय काय काय झाले आता अवचर सायबर बरोबर आम्ही बोललो आणि ती व्यक्ती कुठे आहे आता कुठे येणार आहे त्याची कल्पना आम्ही साहेबांनी दिलेली आहे तो व्यक्ती ज्या ठिकाणी येणार आहे त्या ठिकाणी आम्हाला माहिती समजली आहे पोलिसांना आम्ही त्यांची माहिती सांगितले पाहू आता काय होतं ज्ञान दाखल करण्या संदर्भात तुम्ही पुलिस प्रशासनाशी काय बोललेत का आणि रिप्लाय आलाय पुलिस प्रशासन आमच्या जे पॉझिटिव्ह आहेत जे काही भारतीय न्याय संहितानुसार जे काही गुन्हे आहेत ज्या प्रकारचे गुन्हे आहेत ते गंभीर गुन्हे दाखल करणार आहेत आणि त्याला तात्काळ अटक करणार आहेत जर अटक झाली नाही तर त्याची आम्ही पुढची तुम्ही भूमिका आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे आणि आम्ही सांगितलेलं आहे की सदर व्यक्ती कुठे येणार आहे पण सांगितलेलं आहे आणि त्यात जर पोलिसांनी जर काही हे केलं तर मग त्यानंतर मग जो काही उदरक गेल त्याला आमचा विरोध वाढदिवस साजरा करण्याला नाहीये आमचा विरोध त्या मानसिकतेला आहे की जी मानसिक चुकीचा आहे आणि ज्या मानसिकतेमुळे आमचा समाज हा आणखी झालेला आहे या चुकीच्या गोष्टी घडतात या चुकीच्या गोष्टी घडल्यामुळे एवढा समाज चुकीच्या गोष्टी जमा होतो आणि त्या चुकीच्या गोष्टी मानस आमची आधी समाज वापरला जातोय आणि या घटनेमुळेच आमचा माणूस मेलेला आहे याला जो व्यक्ती जबाबदार आहे ज्याचा वाढ होता ज्याचा कार्यक्रम होता तो शंभर टक्के आला पाहिजे आम्हाला डीजे मालकाचं काही देणे गरज नाही पकडत आम्हाला डीजे मालक चुकीच नाही म्हणतो ज्याने डीजे मालकाला बोललो फोन करून त्याला पकडलं डीजे मालक सोडून द्या तुम्ही आम्हाला डीजे मालक देणे घेणं नाही आम्हाला ज्याने बोल डीजे मालकाला ना त्याला पकडून घ्या बस डीजे मालक देणे घेणार नाही बरोबर आहे डीजे मालक काही देणे घेणार नाही का अजिबात नाही डीजे मालक दे त्याला पकडा आणि जर नाही पकडलं तर आम्ही बॉडीला हात लावणार नाही म्हणजे नाही आम्ही पोस्टमॉर्टम करून येणार नाही तर बॉडी लांब राहिली पोस्टमॉर्टम करून येणार नाही गुन्हा दाखल करून अटक करावं गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि तात्काळ अटक झाली पाहिजे लांब समोर आणलं पाहिजे कोणाला जो आयोजक आहे तो तपास करायचा आहे तुमच्या सगळ्यांच्या चॅनल मध्ये लाईव्ह चालू होत तुम्हाला सगळ्यांना माहिती कोण आयोजक आहे